जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं कृषी सल्लागार म्हणजेच ॲग्रिकल्चर ॲडवायझर आपल्या शेतकरी मित्रांच्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांचा व्हिडिओ आपला असा आहे, कपाशी आपली या स्टेजमध्ये तिला आता बऱ्यापैकी कैरी, फुले व पाते हे लागत आहे. म्हणजे तिच्या आता फ्लावरिंगची स्टेज आणि फळपक्वाची स्टेज आता सध्या चालू आहे. तर ह्या स्टेजमध्ये किंवा ह्या परिस्थितीमध्ये कपाशीला फर्टिलायझरची गरज असते. तर त्यामध्ये आपण पोटॅश म्हणजेच एम ओ पी बघू शकता आणि त्याचबरोबर जडखत म्हणून आपण चौदा पस्तीस चौदा हे घेत आहोत. तर याचा फायदा आपल्याला असा, हे जे चौदा पस्तीस चौदा आहे यामध्ये चौदा आहे, चौदा टक्के नत्र नत्र स्फुरद आणि पालश. जे स्फुरद आहे पस्तीस टक्के आणि जे पालश आहे चौदा टक्के. तर आपल्याकडे पालश कमी आहे त्यामुळे आपण पोटॅश घेतला, कारण असं कोणतंही जडखत नाही आहे ज्याचा ग्रेड जो पालश आहे तो पालश जास्त असेल असा, त्यासाठी आपण पोटॅश घेतला आहे. तर आणि जे स्फुरद आहे त्या स्फुरदमध्ये आपण डी ए पी घेऊ शकतो अठराशे चाळीस आणि किंवा हे जे मा मधलं जे ग्रेड आहे हा जे ग्रेड ज्याचा मोठा असेल ते आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. आणि चौदा टक्के नत्र म्हणजेच आपलं युरिया आहे, तर याच्यामध्ये आपलं युरिया ॲड करायची गरज नाही आहे, फक्त आपल्याला दोन व्यवस्थित मिक्स करून आणि तेवढेच ते शेताला ह्या पद्धतीने आपल्याला द्यायचे. या पद्धतीने असं आपलं सरळ शेतामध्ये ते टाकायचं आणि मागण वक्कर वक्कर किंवा त्याच्यामध्ये आवत फिरवायचं, म्हणजे जेणेकरून ते मातीमध्ये आपल्या व्यवस्थित प्रकारे मिक्स होईल आणि पाऊस आला की ते त्याचं काम व्यवस्थित करायला लागेल. तर आपण एन पी केचं महत्त्व थोड्यात एकदम कमी भाषेमध्ये, एकदम सोप्या भाषेमध्ये आपण ते समजून घेऊ. एन पी केमध्ये आपण सर्वात प्रथम बोलू नत्र, जे की आपल्या याच्यात चौदा पर्सेंट आहे. तर ते नत्र काय करतं, हा जे तुमचा झाडाचा फळफांदीचा जो शेंडा आहे किंवा हा जो झाडाचा जो मेन शेंडा आहे, जो वरचा शेंडा आहे, याचं ते चालवायचं काम करतं आणि त्याला ता तजेलवान ठेवतं किंवा एक असं लुसलुसीत ठेवण्यास ते काम करतं आणि त्यामुळे आपलं काय होतं, झाडाची वाढ होते. आणि दुसरं आपलं स्फुरद, जे स्फुरद असतं, जे दोन नंबरचा घटक, जे याच्यामध्ये पस्तीस पर्सेंट पहा स्फुरद, जे आपलं डी ए पीमधून पण मिळतं अठराशे चाळीस. तर त्याचं काम असं आहे, जे आपले जे पाते फुले आहेत याची गळ थांबवणं बऱ्यापैकी थांबवतं आणि याची चांगल्या पद्धतीनं वाढ ते करतं. आणि जे आपलं पोटॅश आहे, जे की आपण हे घेतलं आहे बघा मोजकचं उर्वरक तर तरल उर्वरक आहे, हे आपण ड्रिपद्वारे पण सोडू शकतो किंवा असं जड खतामध्ये मिक्स करून पण त्याला आपण टाकू शकतो. या प्रकारे असतं, एकदम बारीक पावडर याचं. तर ती या प्रकारे आपल्या दुसऱ्या खतामध्ये मिक्स करून आपण ते शेताला देऊ शकतो. आणि जर पोटॅशचे चांगले जर रिझल्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर हे मोजकचं पोटॅश घ्यायचं. एकरी आपण एक बॅग टाकू शकतो, पन्नास किलो टाकू शकतो एकरी. तर आपण काय करायचं, एकरी पंचेचाळीस किलो ते खतामध्ये मिक्स करून टाकायचं आणि पाच किलो आपल्याला साईडला ठेवायचं. आणि त्यानंतर काय करायचं, आपल्याला फवारणीचा पंप प्रत्येकी वीस लिटर पाण्यासाठी आपल्याला हे शंभर ग्राम घ्यायचं आणि त्याची प्रत्येक एका एकरामध्ये श त्याची फवारणी करायची.
म्हणजे फवारणीमध्ये ते व्यवस्थित आपल्या प्रत्येक झाडावरती ते जातं आणि त्याचा चांगला रिझल्ट आपल्याला मिळतो. जेवढं आपण जड खतामध्ये मिक्स करून जेवढं आपण टाकणार शेतामध्ये पंचेचाळीस किलो ते जमिनीतून काम करतं आणि जे आपण फवारणीतून घेऊ, कारण जमिनीमधून जे काम करतं त्या खताला थोडा वेळ लागतो आणि जे आपण फवारणीमधून जे घेतो ते इन्स्टंट काम क इन्स्टंटली काम करतं. आपल्या बारा तासामध्ये आपल्याला त्याचे रिझल्ट दिसायला लागतात. तर असा त्याचा फायदा होतो. तर त्यासाठी ही ट्रिक सर्वांनी वापरायची. मोजकचं जर आपलं आपण जर पोटॅश जर घेतला, एकदम बारीक चूर्ण आहे बघा त्याचं, आपलं जे फवारणी वॉटर सोल्युबल जे खतं आहेत तसे त्या प्रकारे ते, तर ते पंचेचाळीस किलो शेतामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं, पाच किलो बाजूला काढून ठेवायचं आणि त्या पाच किलोमध्ये पाच टाके आपल्याला वीस लिटर प्रति पंपासाठी शंभर ग्राम एवढं टाकायचं. आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही तेरा चाळीस तेरा ॲड करू शकता किंवा मायक्रोन्यूट्रन किट पण ॲड करू शकता, ते सर्व तुमच्या इच्छेवर आहे. पण या स्टेजमध्ये असताना पोटॅशची खूप जास्त गरज आहे कपाशीसाठी, कारण जिथं आपलं पोटॅश कमी पडतं तिथं आपलं जे कैरी आहे, जे फळ आहे ते फळ पकायला थोडा वेळ लागतो आणि ते फळ खूप असं लहान पडतं. तर मी काय सांगतोय तुम्हाला समजलं असेल अशी मी आजच्या इच्छा मागव. कपाशी या स्टेजमध्ये असताना दुसरं तिला कायचीच गरज नसते. आपण याच्या जागी किंवा दहा सव्वीस घेऊ शकतो, दहा सव्वीस प्लस युरिया घेऊ सॉरी दहा सव्वीस त्यामध्ये आपण पोटॅश ॲड करू शकतो किंवा चौदा पस्तीस चौदा घेऊन त्यात पोटॅश ॲड करू शकतो. जर दहा सव्वीस सव्वीस जर तुम्ही घेतलं त्यामध्ये डी ए पी ॲड करायला थोडी गरज आहे डी ए पीची, त्यामध्ये डी ए पी ॲड करायला पाहिजे. जर तुमचा जो दोन नंबरचा जो घटक आहे, आता हे चौदा पस्तीस चौदा आहे, त्यामध्ये पस्तीस टक्के पालश आहे, तर तुम्ही जर समजा दुसरा ग्रेड जर घेतला ज्याच्यामध्ये पालश जर कमी असेल त्याच्यामध्ये तुम्ही डी ए पी ॲड करू शकता. म्हणजेच कसं होईल ते, तुम्ही जर दहा सव्वीस घेतलं, दहा सव्वीसची प्रति एकरासाठी एक बॅग, त्यामध्ये डी ए पी ॲड करा तीस किलो आणि पोटॅश ॲड टाका एक बॅग, असं त्याचं प्रमाण घ्या. आणि असं जमिनीमध्ये टाकून याच्यावरती आपलं वखर किंवा काहीतरी चालवायचं जेणेकरून ते मातीमध्ये व्यवस्थित प्रकारे मिक्स होईल आणि पाऊस पडला की ते जमिनीबरोबर सॉरी मातीबरोबर त्याचं मिश्रण जमिनीमध्ये व्यवस्थित होऊन जाईल. नाही तर आपण जर याला जर आता असंच जर सोडलं, याला जर असंच सोडलं आणि जर पाऊस जर आला तर याचं वाहण्याची खूप जास्त शक्यता असते खताची. पाण्याबरोबर खत वाहतं, म्हणजे खत नाही वाहत, पावसाच्या सुरुवातीलाच खत आपलं विरघळून जातं. पण त्यामध्ये काय होतं, हे जे खत जे वरच्या जमिनीमध्ये विरघळतं, जे आता आता इथून खाली जमीन कडक आहे बघा आणि वरचा पापुद्रा एकदम मऊ आहे, तर याच्यामध्ये खत पाऊस पडल्या पडल्या विरघळतं आणि ही जी माती ही वरचीच माती थोडी थोडी आपल्या शेतातून व्हायला लागते. त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये काहीतरी अवजार फिरवायचं आहे जेणेकरून ते मातीमध्ये व्यवस्थित प्रकारे मिक्स होईल. तर शेतकरी मित्रांनो आजच्यासाठी बस एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि तुमच्या शेतीबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्यासाठी सर्वांचा मनापासून धन्यवाद. जय महाराष्ट्र.